नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Saral Seva Competitive Forumच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी प्राध्यापक रतन पुनवटकर. तलाठी भरतीमध्ये जो काही तुम्हाला गणित हा विषय पंचवीस मार्कासाठी विचारण्यात येणार आहे, तर या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क आपण कोणत्या पद्धतीने घेऊ शकतो, गणित या विषयाची तयारी नेमकी कशी करावी, आपल्याला जे काही टीसीएस प्रश्न विचारेल तर त्यामध्ये जे काही ॲडव्हान्स प्रश्न आहे तर त्या प्रश्नाला कसे टॅकल करायचं आहे, तर ते आपण आजच्या या strategy लेक्चरमध्ये बघून घेणार आहोत. बघा, नेमकं गणिताची तयारी करत असताना गणिताचा अभ्यास कुठून करावा, कसा करावा, नेमकं प्रत्येक प्रश्न आपल्याला सुटण्यासाठी आपण कोणत्या पद्धतीच्या उपाययोजना केल्या पाहिजे आणि कमीत कमी वेळेमध्ये आपलं गणित हा जो काही विषय आहे तर तो कसा मजबूत बनला पाहिजे, तर आजच्या तासिकेमध्ये डिस्कस करणार आहोत. सर्वप्रथम गणित या विषयामध्ये नेमकं आपण त्याचा इंडेक्स बघणार आहोत, प्रकरण कोणकोणते आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने अभ्यासायचे आहे तर ते आपण सुरुवातीला बघून घेऊ आणि त्याच्यानंतर लगेच नेमकं गणिताची strategy बोलूया. सर्वात महत्वाचं गणितामध्ये आपल्याला गणितामध्ये नेमकं कोणकोणते प्रकरण अतिशय महत्वपूर्ण आहे जे आपल्याला परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातं तर ते आपण डिस्कस करणार आहोत. बघा, इंडेक्स तुमच्या समोर इथं दाखवलेला आहे मी, तर या इंडेक्समध्ये तुम्हाला नेमकं <clears throat> काही महत्वपूर्ण प्रकरण दिसणार आहे, तर या प्रकरणाचा आपल्याला अभ्यास करणार आहे. ज्या पद्धतीने मी इथं प्रकरणाची मांडणी केलेली आहे त्या पद्धतीनेच आपल्याला जायचं आहे. जसं की बघा, सर्वात महत्वाचं पहिला जो काही घटक आहे तो आहे नंबर सिस्टम, ज्याला आपण मराठीमध्ये संख्याचे प्रकार असं म्हणत असतो. संख्याच्या प्रकारामध्ये आता टॉपिक जरी अत्यंत बेसिक असेल परंतु ते टॉपिक आपल्याला अभ्यासणे तेवढं महत्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे, कारण हे संख्याचं जे काही प्रकार आहे, नंबर सिस्टम नावाचं जे काही टॉपिक आहे, तर ऑल इन वन जेवढे काही टॉपिक आहे तर या संपूर्ण टॉपिकमध्ये ते प्रकरण तुम्हाला पाया म्हणून काम करणार आहे. जसं आपण म्हणत असतो एखादी घर बांधण्यासाठी आपल्याला त्याचा पाया मजबूत करावा लागतो, तसं संपूर्ण हे जे काही प्रकरण आहे तर हे संपूर्ण प्रकरण आपल्याला अभ्यासण्यासाठी व्यवस्थित पद्धतीने यावरील प्रश्न सोडवण्यासाठी तर ते पायाची गरज असेल आणि तो पाया म्हणजे संख्याचे प्रकार असेल, नंबर सिस्टम असेल. या संख्याच्या प्रकारामध्ये आपण काही महत्वपूर्ण प्रकार आपण अभ्यासणार आहोत, ज्यामध्ये आपण मूळ संख्या, संयुक्त संख्या, सहमूळ संख्या, जोडमूळ संख्या, काल्पनिक संख्या, वास्तविक संख्या, त्यानंतर आपण बघणार आहोत आभासी संख्या, त्यानंतर परिमेय, अपरिमेय संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, नैसर्गिक संख्या, त्रिकोणी संख्या, बायनरी संख्या, त्यानंतर दांडेकर संख्या, या सर्व आपण संख्याच्या प्रकारामध्ये प्रकार अभ्यासणार आहोत. त्यानंतर आहे दुसरं चॅप्टर, ते म्हणजे सिम्प्लिफिकेशन, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये सरळ रूप असं म्हणत असतो. गणितामध्ये असणाऱ्या ज्या काही क्रिया आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकाराच्या, तर त्या क्रिया ज्याला आपण बॉडमस असं म्हणत असतो, ज्याला आपण मराठीत कंचे, भागू, बेव असं म्हणत असतो, तर हे संपूर्ण जे काही प्रकार आहे हे आपण सरळ रूप सिम्प्लिफिकेशन या टॉपिकमध्ये अभ्यासणार आहोत. या टॉपिकमध्ये जे काही बैजिक राशीवरचे जे काही फॉर्म्युले येतात, आपण जसं बघा तुम्हाला माहिती असेल ए प्लस बी चा होल स्क्वेअर, बरोबर आहे. त्यानंतर बघा ए मायनस बी चा वर्ग, त्यानंतर ए चा वर्ग वजा बी चा वर्ग, तर हे जे काही बैजिक राशीवरचे सूत्र आहे तर या सूत्रांचा सुद्धा वापर करून आपण सिम्प्लिफिकेशन नावाचं जी काही प्रकरण आहे तर त्यामध्ये शिकणार आहोत. त्यानंतर आहे तिसरा महत्वाचा टॉपिक, त्याचं नाव आहे अपूर्णांक, ज्याला आपण फ्रॅक्शन असं म्हणत असतो. या अपूर्णांकामध्ये सर्वाधिक महत्वाचं तुम्हाला जे काही वेगवेगळ्या अँगलनं प्रश्न तयार होतात अपूर्णांकाच्या बाबतीमध्ये, तर ते आपण सुरुवातीला डिस्कस करणार आहोत. इथून इथपर्यंत जे काही टॉपिक आहे तर ते एकदम बेसिक आहे. हे बेसिक टॉपिक आपल्याला आतमध्ये जाऊन सखोल पद्धतीने शिकायचे आहे. गणिताची तयारी करत असताना मराठी भाषेतून जर तुम्ही तयारी केलेली असेल तर निश्चितच तुम्हाला कुठेतरी टीसीएस न किंवा एखादी आयोगाचा एखादी प्रश्न तुम्हाला जर अवघड विचारला तर तो मात्र येऊ शकत नाही. यासाठी गणितामध्ये हिंदी सायडरवरून किंवा इंग्रजी सायडरची जी काही पुस्तके आहेत तर त्याचा योग्य पद्धतीने वापर करायला पाहिजे आणि मी तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने मराठी भाषेतून शिकवणार आहे. असा कोणताही प्रश्न तुम्हाला गणिताचा नवीन वाटणार नाही, जो तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो आउट ऑफ गुण देऊ शकतो आणि तुमचा स्कोर काढू शकतो. बघा त्यानंतर बघा अपूर्णांकामध्ये आपण दरम्यानचा अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार, त्यानंतर सममूल्य अपूर्णांक असेल, त्यानंतर दशांश अपूर्णांक असेल, मिश्र आवर्ती दशांश अपूर्णांक असेल, दशांश अपूर्णांक असेल, तर या अपूर्णांकाचा अभ्यास आपल्याला यामध्ये करायचा आहे. त्यानंतर सर्वाधिक महत्वाचं प्रकरण ते म्हणजे लसावी आणि मसावी, ज्याला आपण एल सी एम आणि एच सी एफ असं म्हणत असतो. यावर आधारित जे काही प्रश्न तुमच्या तलाठी भरतीमध्ये जे काही विचारलेले असतील त्याच पद्धतीनं या लसावी आणि मसावीवर आधारित जे काही प्रकार आहे तर त्या संपूर्ण प्रकाराचा व्हेरायटीचा अभ्यास आपण आपल्या बॅचमध्ये करून घेणार आहोत. मी तुम्हाला काही लसावी मसावीचा इंडेक्स दाखवणार आहे की या लसावी आणि मसावीमध्ये नेमका आपण कोणकोणत्या टाइप्स व्हेरायटीज अभ्यासणार आहोत. अशी कोणतीही व्हेरायटीज नसेल जी व्हेरायटीज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो परीक्षेत विचारलेली नाही. बघा या इंडेक्समध्ये तुम्हाला आतापर्यंत सर लसावी आणि मसावीवर जेवढे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहे तर तितकेही आपण मस्त व्यवस्थित पद्धतीने जे काही प्रकार आहे तर तो समजून घेणार आहोत. जसं की बघा इथं बीजगणिताचा लसावी मसावी, ज्याला आपण algebra L C M and H C F असं म्हणत असतो. त्यानंतर बघा घातांकित संख्येचा लसावी मसावी, व्यवहारी अपूर्णांकाचा आणि पूर्णांकयुक्त संख्येचा लसावी मसावी, लसावी मसावीच्या जे काही जोड्या आहेत तर त्या जोड्या पेअर काढणे हे असं लसावी मसावीकडे नवीन एक प्रकार आहे. त्यानंतर दरम्यानची संख्या शोधणे, शक्यतेवर आधारित पॉसिबिलिटीवर आधारित लसावी मसावी. त्यानंतर दशांश अपूर्णांकाचा लसावी मसावी, या लसावी मसावीमध्ये पुन्हा बघा काय शिकणार आहोत आपण. दोन संख्याचा गुणाकार, जेव्हा एखादी काही शाब्दिक उदाहरण वर्बल क्वेश्चन तुमच्या समोर येतात तर त्यामध्ये एक लसावी मसावीचा एक फॉर्म्युला येतो, ज्यामध्ये आपण दोन संख्येचा गुणाकार बरोबर लसावी गुणिला मसावी असं म्हणत असतो. तर त्यावर आधारित काही महत्वपूर्ण उदाहरण आपण अभ्यासणार आहोत. त्यानंतर केवळ चलावर आधारित काही प्रश्न तुम्हाला टीसीएस ने सुद्धा विचारलेले दिसतील आणि काही प्रश्न एमपीएससी ने सुद्धा विचारलेले दिसतील. त्यानंतर बघा लहानात लहान आणि मोठ्यात मोठी अशा काही संकल्पना लसावी मसावीच्या प्रकरणामध्ये येतात तर त्या क्लिअर करणार आहोत आणि संपूर्ण डीप मध्ये घेणार आहोत. त्यानंतर बघा गुणोत्तरामधील म्हणजे रेशो मधील जर लसावी मसावी असेल तर तो कशा पद्धतीने ट्रॅकल करावा. त्याच्यानंतर बघा तुम्हाला लसावी मसावीमध्ये असे काही शब्द वापरले जातात, जसं की बघा इथं शिल्लक, बाकी, मिळवले.
यावर काही लसावी मसावीचे प्रश्न बनतात. त्यानंतर बघा घड्याचे काटे आणि टोल याच्यावर आधारित काही व्हेरायटीज तुम्हाला लसावी मसावीच्या बाबतीमध्ये विचारण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इक्वल म्हणजे कॉमन म्हणजे समान बाकी उरते अशा वेळेस काही लसावी मसावीचे प्रश्न. त्यानंतर पटीतील लसावी मसावी. त्यानंतर बघा लहानात लहान, मोठ्यात मोठी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी संख्या शोधणे. तर एवढे व्हेरायटीजवर तुम्हाला प्रश्न विचारलेले आहे. तुमची परीक्षा कोणतीही असो, एस एस सी पासून तुमच्या पोलीस भरतीपर्यंतच नाही तर संपूर्ण जे काही महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात येणारा इतर तत्सम परीक्षा आहे तर त्या संपूर्ण परीक्षेमध्ये जो काही आतापर्यंत प्रश्न तुम्हाला विचारलेले आहे लसावी मसावीच्या बाबतीमध्ये तर ते प्रत्येक व्हेरायटीज तुम्हाला या तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो आपल्याला फाउंडेशन कोर्समध्ये शिकायला भेटणार आहे. मी एक सर्वसाधारण कॉमन तुम्हाला मी इथं शिकवण्याची शैली दाखवली होती की आपण व्हेरायटीचा अभ्यास कसा करणार आहोत. लसावी मसावी एखादी चॅप्टर आलं की त्यासमोर आपल्याला इमेज तयार राहिली पाहिजे. त्या इमेजवर आपला जे काही महत्वाचा पोर्शन इथं टाकलेला आहे तर तुमच्या डोळ्याच्या समोर लगेच त्याचे क्ल्यू लागले पाहिजे. अशा पद्धतीची तयारी आपण करून घेणार आहोत. सर्वात महत्वाचं बघा समोरचा चॅप्टर आहे ते म्हणजे ऍव्हरेज, ज्याला आपण सरासरी असं म्हणत असतो. ऍव्हरेजवर तुम्हाला प्रश्न विचारले जात असतात. ऍव्हरेज नावाचा प्रश्नावर जर तुम्ही मराठीतून अभ्यास केला तर तुम्हाला मराठी भाषेतील पुस्तकं शंभर टक्के सुटतात, त्यातील काही प्रश्न अवघड नसतात. पण एखादी प्रश्न जर तुम्हाला टीसीएस विचारत असेल किंवा एखादी प्रश्न जर तुमच्या आयोगाकडून विचारण्यात आला अवघड स्वरूपाचा तर तो प्रश्न तुम्हाला सुटला पाहिजे. तशा पद्धतीच्या प्रश्नाची तयारी आपल्याला करून घेता आली पाहिजे. काही सरासरीच्या बाबतीमध्ये बघा नेमकं प्रश्न कसे असतात जे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले आहे. मी तुम्हाला इथं बघा काही सरासरीवर प्रश्न दिलेले आहे. जसं बघा फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन असतात सरासरीवर, त्यानंतर सरासरीमध्ये इन्क्रीज आणि डिक्रीज होत असतात असे काही प्रश्न तयार होतात. त्यानंतर बघा तुम्हाला सरासरीमध्ये रॉंगली इंटरेट डेटावर काही प्रश्न टाकलेले असतात. त्यानंतर क्रिकेट आणि क्रिकेटमध्ये बॉलिंग ॲव्हरेज, बॅटिंग ॲव्हरेजवर काही प्रश्न तुम्हाला दिलेले असतात. त्यानंतर ॲलिगेशन मेथडवर काही प्रश्न सरासरीवर असतात. आणि त्याच्यानंतर एज अँड ॲव्हरेज यांचा जो काही सहसंबंध आहे ॲव्हरेजमध्ये तर तो आपण फरक निश्चित पद्धतीने स्पष्ट करणार आहोत. जरी तुम्ही एवढे जर व्यवस्थित पद्धतीने व्हेरायटीज अभ्यासल्या, प्रत्येक व्हेरायटीजवर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असेल, जगामध्ये कोणताही प्रश्न ॲव्हरेजवर पडला तर चुकू शकणार नाही याची मात्र खात्री आहे. बघा तर त्याच्यानंतर आहे सर्वाधिक महत्वाचं प्रकरण आपलं, ते म्हणजे रेशिओ आणि प्रोपोर्शन, ज्याला आपण मराठीमध्ये गुणोत्तर आणि प्रमाण असं म्हणत असतो. तर गुणोत्तर आणि प्रमाण हे जे काही प्रकरण आहे आपल्या गणिताच्या या प्रकरणामध्ये दोन महत्वाचे प्रकरण आहे. एक आहे गुणोत्तर आणि प्रमाण आणि दुसरा आहे शेकडेवारी. या दोन प्रकरणाचा आपण सहाय्य घेऊन, मदत घेऊन आपण हे संपूर्ण जे काही प्रकरण आहे तर ते व्यवस्थितरित्या शॉर्टकट मध्ये सोडू शकतो. तुम्ही म्हणणार हे सर कसं पॉसिबल आहे? तर गुणोत्तर आणि प्रमाण जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने अभ्यासलं तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जे काही इथं नफा आणि तोटा आहे, काळकाम वेग आहे, पाण्याची टाकी आहे, वेगवेग अंतर आहे, त्यानंतर रेल्वे आणि अंतर आहे, बोट आणि प्रवाह आहे. तर इथं जे काही मी तुम्हाला पाच सहा टॉपिकचे नावं सांगितलेले आहे, तर हे पाच सहा टॉपिकचे नावं तुम्ही रेशो आणि प्रोपोर्शन या प्रकरणाच्या माध्यमातून लवकरात लवकर उत्तर काढू शकता. मग नेमकं ते काढायचं कसं हे तुम्हाला पुस्तकात वगैरे कुठेही मिळणार नाही, लक्षात ठेवा. यासाठी पर्टिक्युलर नेमकं ट्रिक आणि शॉर्ट क्लुप्त्या कोणत्या पद्धतीने आपल्याला तयार कराव्या लागतात तर आपल्या या बॅचमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर रेशो आणि प्रोपोर्शन नावाचं जे काही टॉपिक आहे तर ते सुद्धा आपण व्यवस्थित पद्धतीने शिकून घेणार आहोत. त्यानंतर एक गुणोत्तर आणि प्रमाण झाल्याच्या नंतर महत्वाचं प्रकरण आहे ते म्हणजे भागीदारी. भागीदारीवर प्रश्न नाहीच्या बरोबरी आहे, कारण त्यावर काही जास्त प्रश्न नसतात. त्यानंतर आहे मिश्रण, म्हणजे ज्याला आपण मिक्सचर अँड ॲलिगेशन असं म्हणत असतो, तर ते महत्वपूर्ण प्रकरण गुणोत्तरावर आधारित आहे म्हणून ते घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर गणितामधलं सर्वाधिक महत्वपूर्ण प्रकरण ते म्हणजे पर्सेंटेज, ज्याला आपण शेकडेवारी असं म्हणत असतो. तर शेकडेवारीवर आधारित जे काही बेसिक प्रश्न आहे तर ते बेसिक प्रश्न कोणालाही सुटतात, त्यामध्ये काही मोठी गोष्ट नाही. पण या शेकडेवारीवर आधारित जर एखादी मॉडरेट हाय ॲडव्हान्स स्वरूपाचे जर प्रश्न आले तर ते प्रश्न आपल्याला कोणत्या पद्धतीने टॅकल केले पाहिजे, कसे सुटले पाहिजे, याच्यासाठी लागते बेसिक संकल्पना. आणि या बेसिक संकल्पना समजून घेण्यासाठी आपल्याला तितकी लागते प्रॅक्टिस. मग ही प्रॅक्टिस एका टॉपिकवर आपण जवळजवळ शंभर ते दोनशे प्रश्नाचा सराव करणार आहोत. आणि हे दोनशे ते शंभर जे काही प्रश्न असतील तर ते वेगवेगळ्या अँगलवर, वेगवेगळ्या व्हेरायटीजवर असणार आहे, जेणेकरून तितक्या व्हेरायटीचा विचार करून आपल्या वेगवेगळ्या संकल्पना त्या टॉपिकवरच्या क्लिअर होणार आहे, याच्यात कोणतीही शंका नाही. शेकडेवारी झाल्याच्या नंतर आपण सर्वाधिक महत्वाचं टॉपिक ते म्हणजे प्रॉफिट अँड लॉस, ज्याला आपण नफा तोटा म्हणत असतो. अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसवर प्रश्न असतो म्हणजे असतोच, हे शंभर टक्के आहे. परीक्षा कोणतीही असो त्या परीक्षेमध्ये तुम्हाला एक पेक्षा जास्त प्रश्न प्रॉफिट अँड लॉसवर असते. प्रॉफिट अँड लॉसवर तुम्हाला बेसिक स्वरूपाचा प्रश्न टीसीएस कधीही विचारत नाही. तुम्हाला थोडा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो टफ स्वरूपाचा विचारेल तर तो प्रश्न तुम्हाला टॅकल करता आला पाहिजे, त्याच्यासाठी संकल्पना क्लिअर पाहिजे. त्यानंतर आहे सर्वाधिक महत्वाचं ते म्हणजे डिस्काउंट, ज्याला आपण सूट म्हणत असतो. अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला सर्वाधिक जास्त प्रश्न डिस्काउंटवर येत आहे. टीसीएस एखादी परीक्षा हाताळेल तेव्हा तो डिस्काउंटवर शंभर टक्के प्रश्न विचारेल, एवढं मात्र नक्की आहे. त्या पुढील टॉपिक आहे सर्वात महत्वाचं टाइम अँड वर्क. काय आहे? Time and work. या टाइम अँड वर्क मध्ये आपण जे काही प्रश्न आहे तर मी तुम्हाला काही इथं टाइम अँड वर्कचा इंडेक्स दाखवलेला आहे की नेमकं टाइम अँड वर्कवर कोणत्या पद्धतीचे प्रश्न आतापर्यंत विचारले. जसं बघा इथं सम वन बेसिक म्हणजे काही बेसिकवर आधारित प्रश्न विचारलेले आहेत. जर दोन व्यक्ती असेल तर दोन व्यक्तीवर आधारित, तीन व्यक्ती असेल तर तीन व्यक्तीवर आधारित प्रश्न. त्यानंतर बघा अशा जोड्याचे प्रश्न एबी, त्यानंतर बीसी, एसी यावर आधारित प्रश्न. रिमेनिंग कामवर दोन टाइप्स पडतात, बिफोर अँड आफ्टर कन्सेप्ट आपण त्याला म्हणतो, म्हणजे काम केल्याच्या नंतर सोडून जाणे किंवा काम संपण्याच्या काही दिवस आधी सोडून जाणे, असे दोन महत्वाचे टाइप्स या रिमेनिंग क्वेश्चनवर म्हणजे शिल्लक कामावर पडत असतात. तर हे प्रश्न आपण इथं घेणार आहोत. त्यानंतर अल्टरनेट वर्क म्हणजे एक आड एक दिवस असे काही महत्वाचे प्रश्न. त्यानंतर आहे मेल फिमेल अँड चिल्ड्रन्स म्हणजे पुरुष स्त्री आणि मुलावर आधारित काही प्रश्न. त्यानंतर बघा इफिशियन्सी बेसवर आधारित प्रश्न म्हणजे कार्यक्षमतेवर आधारित प्रश्न. त्यानंतर कॉन्सेप्ट ऑफ एमडीएच म्हणजे काही फॉर्म्युला आहे टाइम अँड वर्क मध्ये M one D one T one whatever या पद्धतीचा, तर त्यावर आधारित. त्यानंतर बघा ज्याला आपण फूड बेस्ड क्वेश्चन असं म्हणत असतो, सैनिक गड किल्ला, आणि त्याच्यानंतर इतर परीक्षेमध्ये आलेले जे काही मिसलेनियस क्वेश्चन आहे तर ते आपण बघणार आहोत. एक गोष्ट क्लिअर करा, जेवढे काही मी तुम्हाला टाइम अँड वर्कच्या बाबतीमध्ये जितके काही इथं प्रकार दाखवलेले आहे तितकेही प्रकार आपल्याला बेसिक पासून शिकायचे आहे. आता निश्चितच जर तुम्ही एवढ्या व्हेरायटीचा अभ्यास केला तर या एवढ्या व्हेरायटीज पासून एखादी प्रश्न जरी तुमच्या परीक्षेमध्ये नवीन पडलेला असेल तर तो प्रश्न तुमच्या मध्ये मजबूती एवढी राहील की तो प्रश्न तुम्ही या कॉन्सेप्टनुसार सॉल्व्ह करू शकता, कारण तुमच्या बेसिक संकल्पना या महत्वाच्या व्हेरायटीज वरून क्लिअर झालेल्या असतील. बरोबर आहे? यस. आता त्याच्यानंतर महत्वाचा टॉपिक आहे ते म्हणजे बघा पाईप अँड सिस्टर्न्स, ज्याला आपण काय म्हणतो, पाण्याची टाकी आणि नळ असं म्हणत असतो. जर तुम्हाला टाइम अँड वर्क व्यवस्थित पद्धतीने जमत असेल तर तुम्हाला पाण्याची टाकी आणि नळ हा जो काही घटक आहे तर तो घटक व्यवस्थित पद्धतीनं जमेलच. त्याचं कारण असं आहे कारण टाइम अँड वर्क आणि पाण्याची टाकी आणि नळ या दोन्ही याच्यामध्ये जरी शब्द वेगळे असेल मात्र सोडवण्याची जी काही क्रिया आहे ते मात्र एकच असते. म्हणून तुम्ही जर काळ काम वेग हा घटक व्यवस्थित पद्धतीने केला तर तुम्हाला पाईप अँड सिस्टर्न मात्र कुठेही अवघड जाणार नाही. त्यानंतर आहे आपला जो काही महत्वपूर्ण टॉपिक तो म्हणजे टाइम स्पीड अँड डिस्टन्स. मी तुम्हाला या टॉपिकला दोन विभागामध्ये विभागणी केलेली आहे. जसं बघा इथं इथं पहिला जो काही भाग आहे तर इथं आहे टाइम स्पीड डिस्टन्स आणि दुसरा भाग आहे तो म्हणजे रेल्वे अँड डिस्टन्स. बघा काळकाम वेगाचा अभ्यास करत असताना तुम्ही त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं करावा असं मला वाटतं. कारण सांगतोय, कारण जर तुम्ही रेल्वे आणि अंतर काळकाम वेग जर याचा मिसलेनियस अभ्यास केला तर तुम्हाला ते कुठेतरी डाऊट जातं, कोणतं सूत्र कुठं वापरायचं आहे, बरोबर आहे, त्याचा वापर कोणत्या पद्धतीनं करायचा आहे हे तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे तर ते आपण दोन अँगलमध्ये विचारात घेऊन आपण तयार केलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगतोय की या टाइम स्पीड डिस्टन्सवर असेल, रेल्वे आणि डिस्टन्सवर असेल, तुम्हाला एस एस सी मार्फत जेवढे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर एमपीएससी ने या टाइम स्पीड डिस्टन्सवर, रेल्वे आणि डिस्टन्सवर जे काही प्रश्न विचारलेले आहेत तर त्या प्रश्नाचं जे काही सोल्युशन आहे, विश्लेषण आहे तर ते अगदी सोप्या भाषेमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. नेमकं आपल्याला सूत्र माहिती असते गणितात, गणितामध्ये सूत्र माहिती असते आणि खास करून सर्वाधिक महत्वाचं time, speed, distance and railway आणि डिस्टन्स यामध्ये आपल्याला वेळेचं सूत्र माहिती आहे, स्पीडचं सूत्र माहिती आहे, वेलोसिटीचं, डिस्टन्सचं सूत्र माहिती आहे, पण नेमकं वापरायचं कुठं हेच माहिती नाही, आहे का नाही? आपल्याला सूत्र माहिती असते, वापरायचं कसं हेच माहिती नाही, बरोबर आहे की नाही? तर तोच योग्य मुद्दा, तीच बेसिक संकल्पना घेऊन आपण आपल्या बॅचमध्ये रेडी होणार आहोत. त्यानंतर आहे सर्वाधिक महत्वाचं बोट अँड स्ट्रीम, ज्याला आपण बोट आणि प्रवाह असं म्हणत असतो. काय म्हणत असतो? बोट अँड प्रवाह, म्हणजे बोट अँड स्ट्रीम असं म्हणत असतो, ज्याला मराठीत बोट आणि प्रवाह असं म्हणत असतो. ऍक्च्युली जर तुम्हाला वेळ वेग अंतर हा प्रकरण जर जमला तर तुम्हाला बोट आणि प्रवाह हे जे काही प्रकरण आहे तर ते अजिबात विद्यार्थी मित्रांनो अवघड वाटणार नाही. त्याचं कारण असं आहे, कारण तुमच्या सर्व संकल्पना इथं क्लिअर झाल्या. महाराष्ट्रामधील विद्यार्थ्यांना हे जे काही प्रकरण आहे तर ते मुळीच समजत नाही, पण या प्रकरणासारखं या गणितामध्ये कोणतंही सोपं प्रकरण नाही. तुमच्या काही संकल्पना क्लिअर असेल तर त्या प्रकरणावरचे जे काही प्रश्न आहे तर ते तुम्ही तोंडी तोंडी सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर आहे सर्वाधिक महत्वाचं सिंपल इंटरेस्ट आणि एक आहे कंपाऊंड इंटरेस्ट. तुम्ही मराठी माध्यमातून तयारी केलेली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय की सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत, बरोबर आहे? मुद्दल गुणिला दर गुणिला मुदत भागाकारामध्ये किती? शंभर. हे सरळ व्याज आहे. आणि चक्रवाढ व्याजाचा रासेसाठी फॉर्म्युला येतो काय? अमाऊंट, बरोबर आहे? गुणाकारामध्ये काय असते? रेट, चक्रवाढ व्याजाची रास बरोबर म्हणजे अमाऊंट बरोबर, बरोबर आहे? पी गुणाकारामध्ये one plus R upon hundred to the power N, बरोबर आहे? यस. आणि मायनस काय? पी. तर हे आहे तुमचं कंपाऊंड इंटरेस्ट काढण्यासाठी फॉर्म्युला. आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज शिकत असताना प्रश्न कोणताही असो, आपण कोणत्याही फॉर्म्युल्याचा वापर करणार नाही. आपण एका योग्य टेक्निक पद्धतीने वापर करणार आहे. ती टेक्निक्स सर्व विद्यार्थ्यांना समजेल असा कोणताही विद्यार्थी नसेल. ज्या विद्यार्थ्यांनी जरी नवीन तयारीला सुरुवात केलेली असेल गणिताच्या, तरी त्यांच्या डोक्यामध्ये व्यवस्थित पद्धतीनं जाणार म्हणजे जाणार, हे शंभर टक्के सत्य आहे. मॉडरेट स्वरूपाचे, हाय स्वरूपाचे, ऍडव्हान्स स्वरूपाचे प्रश्न नेमकं टॅकल कसे करायचे हे तुम्हाला समजलं पाहिजे. पुन्हा काही महत्वाचे तीन चार प्रकरण आहे ते दाखवतो बघा. जसं इथे बघा सर्ड्स अँड इंडिकेट्स, म्हणजे त्याला आपण घातांक आणि करणी असं म्हणत असतो. अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला याच्यावर एक तरी प्रश्न टीसीएस किंवा एमपीएससी विचारत असते, तर ते सुद्धा आपण व्यवस्थित पद्धतीने करून घेणार आहोत. त्यानंतर आहे वर्ग आणि वर्गमूळ, घन आणि घनमूळ, आणि त्याच्यानंतर आपण टीसीएस न विचारलेले जे काही दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे काही प्रश्न असतील, कसे प्रश्न, तर हे जे काही प्रश्न आहे जे काही ऍडव्हान्स आहे, ऍडव्हान्स बरोबर आहे. जसं की बघा तुम्हाला माहिती असेल दोन हजार वीस दोन हजार पंचवीस पर्यंत लेखा कोशागार असेल, महिला बालविकास कल्याण भरती असेल, डब्ल्यू आर डी असेल, डीव्हीटी असेल, त्यानंतर I T I instructor असेल, विविध पद्धतीचे एक्झाम टीसीएस न कंडक्ट केलेली आहे आणि या परीक्षेमध्ये टीसीएस न काही ॲडव्हान्स स्वरूपाचे प्रश्न सुद्धा विचारलेले आहे. तर आपण शाब्दिक उदाहरण घेत असताना आपल्या बॅचमध्ये आपण टीसीएस न जे काही ॲडव्हान्स स्वरूपाचे प्रश्न विचारलेले आहे, जे की प्रश्न खरंच डोक्याला ताण देत असतात, तर ते प्रश्न आपण जवळजवळ तीनशे किंवा पाचशे प्रश्न आपण आपल्या बॅचमध्ये पूर्ण करून घेणार आहोत, जेणेकरून ते प्रश्न तुम्हाला नक्की टॅकल करता येईल सर्व लेक्चर्स व्यवस्थित पद्धतीने समजल्याच्या नंतर. मुद्दा असा आहे, आपण गणिताची तयारी नेमकी कशी करावी आता यावर येणार आहोत. तुम्हाला इंडेक्स समजला म्हणजे आपल्याला इथं बावीस ते तेवीस प्रकरणाचा अभ्यास करायचा आहे, एवढं मात्र निश्चित. आता नेमकं सर्वात गणिताची तयारी कशी करायची बघा, गणिताची तयारी नेमकं करायची कशी, सर्वात महत्वाचं बघा, मी ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने चाला, गणितामध्ये कुठेही काही प्रॉब्लेम येणार नाही. पंचवीस पैकी पंचवीस मार्क नेमकं आउट ऑफ कसे येतील हे मात्र नक्की तुम्हाला पेपरमध्ये गेल्याच्या नंतर समजेल. बघा, सर्वात महत्वाचं आपले जे काही लेक्चर आहे तर हे लेक्चर कंटिन्यू बघायचे. आता कंटिन्यू बघायचे, पण आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, आता एखादी काही सोपी टॉपिक असतो, बरोबर आहे का नाही, सोपी जो काही बेसिक असतो बेसिक, तर त्या बेसिक टॉपिकला फक्त एक वेळा बघा. आता जो काही ॲडव्हान्स असतो, ॲडव्हान्स म्हणजे कठीण असतो, बरोबर आहे का नाही, कठीण ज्याला आपण हाय स्वरूपाचे प्रॉब्लेम असतो, तर असे जे काही लेक्चर आहे तर असे लेक्चर तुम्ही दोन ते तीन वेळा बघावे. बघा, मी निश्चित सांगतो, असं कधी होणार नाही तुम्ही एक लेक्चर बघितलं, एक व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला शंभर टक्के परीक्षेमध्ये गेले पैकीच्या पैकी मार्क घेऊन आले, असं होत नाही. मी तुम्हाला काय सांगतो, जर एखादी सोपी असेल, सोपी टॉपिक, जसं बघा संख्याचे प्रकार सोपी आहे, त्याला डबल पाहण्याची गरज नाही, हा पण रिव्हिजन तेवढं सुद्धा महत्वाचं आहे. आणि मी तुम्हाला ते सुद्धा सांगेल की नेमकं गणितामध्ये रिव्हिजन कसं पाहिजे, जेणेकरून आपण मागील ज्या काही गोष्टीचा अभ्यास केलेला आहे, प्रकरणाचा अभ्यास केलेला आहे, तर ते प्रकरण आपण आपल्या डोक्यातून विसरता कामा नये. गणितामध्ये तेच असते, नाहीतर मागचं सपाट पुढचं पाठ होऊन जाईल, असं व्हायला नको. बघा, सोपी जे काही टॉपिक आहे तर ते फक्त एक वेळा लेक्चर करायचे. त्याच्यानंतर जे काही ॲडव्हान्स आहे, जे काही जसं प्रॉफिट अँड लॉस आहे, डिस्काउंट आहे, हाय का नाही, टाइम अँड वर्क आहे, हे ॲडव्हान्स स्वरूपाचे टॉपिक आहे. बोट अँड स्ट्रिंग, तर हे जे काही टॉपिक आहे तर यावरचे लेक्चर तुम्ही दोन तीन वेळा बघायचे. बघा, तुमचा जरी वेळ चालला जाईल पण गणित आहे, तुम्हाला असं कधी होणार नाही एक लेक्चर बघितलं उत्तर येईल, असं इम्पॉसिबल आहे. बघा, गणितामध्ये तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करण्यासाठी तेवढ्या काठिण्य काठिण्य पातळीला जर तुम्हाला भेदायचं असेल तर तुम्हाला या क्रिया करावं लागेल, आहे का नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ते जायचं आहे. पहिले सोपी लेक्चर एक वेळा बघा, जे तुम्हाला ॲडव्हान्स वाटतं तर ते लेक्चर तुम्ही नक्कीच दोन वेळा तीन वेळा बघायचं, जेणेकरून तो डेटा लेक्चर मधला तुमच्या डोक्यामध्ये फिट होईल. आता सर्वात महत्वाचा विषय आहे की सर आम्ही लेक्चर तर बघितलेच आहे, बरोबर आहे, आणि तुम्ही सांगितल्या त्याप्रमाणे लेक्चर केलेले आहे. महत्वाचा मुद्दा दुसरा असा आहे की जे काही लेक्चर आहे तर लेक्चरच्या नंतर तुम्हाला बघायचे आहे पीवायक्यू. पीवायक्यू मागील काळात झालेले जे काही पेपर्स आहे तर त्या पेपर्स मधील जे काही सोपी नाही, जे काही ॲडव्हान्स स्वरूपाचे प्रश्न आहेत तर ते ट्रॅकल करून बघायचे, बरोबर आहे, ठीक आहे.
आता तुम्हाला काय सांगतो नीट लक्षात घ्या. पीवायक्यू अभ्यासले सर, आता सर्वात महत्वाचं काय? सर्वात महत्वाचं आहे रिव्हिजन. सर्वात महत्वाचं काय आहे? सर्वात महत्वाचं आहे रिव्हिजन. रिव्हिजन कशी करायची? एखादी लेक्चर बघितलं, त्या लेक्चरची रिव्हिजन कशी करायची? आता बघा तुम्हाला सांगतो, चोवीस तासामधून किंवा चोवीस तासाच्या आत एक तरी रिव्हिजन तुम्ही जे काही घटक शिकलेले आहे तर त्या घटकामध्ये चोवीस तासाच्या आतमध्ये एक रिव्हिजन पाहिजे आहे, म्हणजे पाहिजे आहे. त्याच्यानंतर आणि जर तुम्ही दररोज रिव्हिजन करत असाल तर ती फायद्याचीच गोष्ट आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला दुसरी रिव्हिजन कमीत कमी दोन ते तीन दिवसाच्या नंतर करायची आहे. दोन ते तीन दिवसाच्या नंतर तुमची दुसरी रिव्हिजन आलीच पाहिजे आणि त्याच्यानंतर आली पाहिजे वीकली रिव्हिजन. कशी? वीकली रिव्हिजन म्हणजे आठवड्याची रिव्हिजन आलीच पाहिजे. म्हणजे आठवड्यामध्ये तुम्ही जो काही घटक शिकलेला आहे तर त्या घटकावर तीन वेळा रिव्हिजन झाली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि जोपर्यंत रिव्हिजन होत नाही तोपर्यंत तो घटक तुमचा परिपूर्ण होत नाही, हे गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्याचं कारण असं आहे, कारण गणितामध्ये आपण प्रॅक्टिस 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 जितकी करीत राहिलं, practice is a man perfect असं म्हटलं जातं. तर गणित नावाचा जो विषय आहे तर तो याच पद्धतीचा आहे. मी तुम्हाला कितीही चांगलं जरी शिकवलं पण जर तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करत नसाल, तुम्ही जर स्वतः रिव्हिजन करत नसाल सांगितल्याप्रमाणे, तर तो घटक तुमच्या डोक्यातून हळूहळू हळूहळू चालल्या जातो. म्हणून प्रॅक्टिस सुद्धा तेवढी महत्वाची तुम्हाला ठरणार आहे. आता गणितामध्ये आपल्याला असं काय करावं लागेल की आपलं गणित इम्प्रूव्ह होईल? तर गणितामध्ये इम्प्रूव्ह होण्यासाठी तुम्हाला गणितामध्ये म्हणजे गणित नावाच्या विषयामध्ये तुम्हाला पंधरा हजार पेक्षा जास्त प्रश्न सॉल्व्ह करावे लागतील. काय बोलताय सर? येस, तुम्हाला गणितामध्ये इम्प्रूव्ह करायचं असेल स्वतःला, तुम्हाला वाटत असेल की सर परीक्षा कोणतीही असो आपल्याला आउट ऑफ गुण मिळालेच पाहिजे म्हणजे यासाठी तुम्हाला पंधरा हजार पेक्षा जास्त प्रश्नाचा सराव करता आला पाहिजे आणि केला पाहिजे. आणि तो वेगवेगळ्या अँगलनं वेगवेगळ्या परीक्षेमध्ये प्रश्न जे काही आलेले असतील, जे काही वेगवेगळ्या व्हेरायटीज नुसार प्रश्न परीक्षेमध्ये आलेले असतील तर अशा प्रश्नाचा सराव केला पाहिजे. पंधरा हजार प्रश्न आहे, सरासरी मी तुम्हाला सांगतो पंचवीस प्रश्न जर पकडले तर पंचवीस सकत दीडशे म्हणजे एका टॉपिकला जवळजवळ सहाशे प्रश्न येतात. एका टॉपिकवर सहाशे प्रश्न इतका जर सराव असेल, खरं सांगतो कोणतीही भारतामधील एक्झाम असेल, एमपीएससी राज्यसेवेचं सीसॅट असेल किंवा युपीएससीचा सीसॅट असेल, तुम्हाला संपूर्ण इथं आउट ऑफ गुण मिळतात. आणि तुम्हाला मी अजून शाश्वती देतो, आपली बॅच जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने केली, लेक्चर व्यवस्थित पद्धतीने केले, समजून घेतले, भारतामधले होणार म्हणजे भारतामध्ये ज्या काही एक्झाम होतात तर त्या कोणत्याही एक्झाम मध्ये जर तुम्ही गेले तर पैकीच्या पैकी मार्क तुम्ही घेऊ शकता. ते तुम्हाला युपीएससी सीसॅट असो, एमपीएससी सीसॅट असो किंवा तुमच्या कोणत्याही इतर सरळ सेवा पदभरती असो, इव्हन टीसीएस आणि आयबीपीएस मार्फत घेण्यात येणाऱ्या कोणत्याही सरळ सेवा पदभरती असो, आउट ऑफ मार्क येतील. अशा पद्धतीने strategy आपल्याला तयार करायची आहे. तर अशाच पद्धतीनं आपण आपल्या या Parivartan Saral Seva या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपण नवीन तलाठी भरतीसाठी गणित विषयाची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. मराठी विषयाची सुद्धा लॉन्च केलेली आहे. संपूर्ण हळूहळू बॅचेस लॉन्च होणार आहे. नक्कीच तुमचा स्कोर जर तुम्हाला वाढवायचा असेल आणि तुम्हाला जर या तलाठी भरतीमध्ये जर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जर विजयी व्हायचं असेल तर नक्कीच Parivartan Saral Seva या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ज्या काही तलाठी भरतीच्या बॅचेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे, नक्की विद्यार्थी मित्रांनो फायदा घेऊ शकता. भेटू आपल्या परत एकदा Parivartan Saral Seva या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. धन्यवाद.